महाराष्ट्र केसरी 2023ची स्पर्धा माती विभागात फायनल सुरू होती. महेंद्र गायकवाड विरुद्ध सिकंदर शेख अशी लढत सुरू होती. पवित्र्यात असताना महेंद्र गायकवाडने सिकंदरला बाहेरची टांग मारली. सिकंदर आखाड्याच्या कडेला फेकला गेला आणि म्हणून रेफरींनी महेंद्रला 4 गुण दिले. कुस्तीच्या शेवटच्या काही सेकंदात महेंद्र 6 आणि सिकंदर 4 असे गुण होते, पण सिकंदरला महेंद्रचा 6 गुणांचा टप्पा पार करता आला नाही आणि या स्पर्धेत महेंद्र विजयी होऊन सिकंदर पराभूत झाला. रेफरीने दिलेल्या चुकीच्या निर्णयामुळे सिकंदर हरला असं म्हणत महाराष्ट्र सिकंदर सोबत उभा होता. कुस्तीचा निकाल बदलला नाही, पण पुढच्याच वर्षी सिकंदरने महाराष्ट्र केसरी स्पर्धा जिंकली आणि त्याच्या चाहत्यांनी न्याय मिळवून घेतल्याचा आनंद व्यक्त केला. पण त्यावेळी सिकंदरचा अभिमान असणाऱ्या लोकांना आज सिकंदरचा राग यायला लागलाय. पंजाबमधल्या मोहालीत पोलिसांनी सिकंदरला शस्त्र पुरवताना रंगेहात पकडले. शस्त्र पुरवणाऱ्या एका मोठ्या गँगसोबत काम करताना त्याला ताब्यात घेण्यात आले. नेमकं हे प्रकरण काय? सिकंदर कुणासाठी काम करायचा आणि आता त्याच्या कुस्ती करिअरचं काय होणार? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. Sikandar Shaikh हा महाराष्ट्रातला गाजलेला कुस्तीपटू आहे. त्याने महाराष्ट्र केसरी, रुस्तमे हिंद हे अत्यंत प्रतिष्ठित किताब जिंकलेत. त्याच्या मेहनतीने, चिकाटीने आणि कुस्तीतील कौशल्याने तो नवोदित कुस्तीपटूंसाठी एक आदर्श बनला होता. त्याच्या यशामुळे महाराष्ट्र केसरी स्पर्धेत त्याच्यावर अन्याय झाला असता संपूर्ण महाराष्ट्र त्याच्यासोबत उभा होता. खरं तर कुस्तीप्रेमी पार्श्वभूमीकडून येणारे समर्थक हे सर्व मोठ्या अपेक्षेनं त्यांच्याकडे पाहत होते. त्याने पंजाबमध्ये जाऊन मोठ्या मोठ्या दंगली खेळून महाराष्ट्राचं नाव मोठं केलं होतं. कुस्ती सरावासाठी पंजाबचं वातावरण योग्य असल्याने तो गेल्या 6 महिन्यांपासून पंजाबच्या मुलांपूर गरीबदास गावात एक घर भाड्याने घेऊन राहत होता. काही महिन्यांपूर्वी एका कुस्ती दंगली दरम्यान सिकंदरची भेट गँगस्टर विक्रम उर्फ पापला गुर्जर सोबत झाली. तो स्वतः एक पैलवान तर होताच, पण त्याचे अनेक धंदे चालायचे. त्याच्या पापला गँगवर आतापर्यंत खून, दरोडा, आर्म्स ॲक्ट, ATM तोडून पैसे लुटणे, उत्तर प्रदेशातून शस्त्र आणून मोहालीमध्ये विकणे इत्यादी गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या संपर्कात आल्यानंतर सिकंदरही त्यांच्या गँगमध्ये सामील झाला. त्याची वैयक्तिक प्रतिमा स्वच्छ असल्याने बंदूक तस्करी करण्यात अडचण येणार नाही हे लक्षात घेऊन पापला गँगने त्याला ही जबाबदारी दिली होती. त्यानंतर 24 ऑक्टोबरला पंजाबच्या मोहाली पोलिसांना एक टीप मिळाली की पापला गँगचे काही सदस्य कृष्णन उर्फ हॅपी गुर्जरला नवागाव येथे शस्त्र पुरवणार आहेत. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी सापळा रचला. ठरल्याप्रमाणे सिकंदर शेख त्याचे साथीदार बंटी आणि दानवीरसोबत स्कॉर्पिओ कारमध्ये मोहालीच्या एअरपोर्ट चौकात आले. डिलिव्हरी घ्यायला आलेला माणूस येण्याआधी पोलिसांनी तिघांनाही ताब्यात घेतलं. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडून 32 बोरच्या 4 आणि .45 बोरची एक पिस्तूल, 2 लाख रुपये रोख आणि 2 SUV गाड्या मिळाल्या.
पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतल्यानंतर सिकंदरबद्दल चौकशी केली असता पंजाब पोलिसांना धक्काच बसला. महाराष्ट्र केसरी, रुस्तमे हिंद यासारख्या अनेक मानाच्या कुस्ती स्पर्धा जिंकणाऱ्या खेळकोट्यातून भारतीय सैन्यात सामील झालेला एक प्रतिष्ठित कुस्तीपटू असं कृत्य करू शकतो यावर कुणालाच विश्वास बसत नव्हता, पण हीच वास्तविकता होती. आरोपींवर पोलिसांनी सदर खरड पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला. नंतर सिकंदर आणि त्याच्या साथीदारांनी दिलेल्या माहितीनुसार कृष्णन उर्फ हॅपीला अटक करण्यात आली. त्याच्याकडूनही आणखी 3 पिस्तूल जप्त करण्यात आल्या. घटनेच्या तब्बल 7 दिवसांनी ही माहिती महाराष्ट्रभर पसरली. प्रसारमाध्यमांनी सिकंदरच्या वडिलांना घडल्या प्रकाराबद्दल विचारलं असता माझा सिकंदर असं करूच शकत नाही, त्याला फसवलं जातंय असं म्हणाले. खरं तर सिकंदरच्या वडिलांनाच नाही तर महाराष्ट्रातल्या कुणालाच सिकंदर असं करेल हे वाटलं नव्हतं. तो हिंदकेसरीसाठी तयारी करत होता. देशभरातल्या त्याच्या जोडीच्या प्रत्येक पैलवानाला त्याने आसमान दाखवलं होतं. पंजाबचा प्रसिद्ध पैलवान जस्सा पट्टीलाही त्यानं पंजाबात जाऊन धूळ चारली होती. महाराष्ट्राने तर त्याला प्रेम दिलंच होतं, पण पंजाब हरियाणामध्येही कुस्ती खेळणारे पोरं त्याला आदर्श म्हणायचे. पंजाबमध्ये त्यानं वेगवेगळ्या दंगली जिंकल्या. त्याच पंजाबमध्ये त्याला अटक करण्यात आली. ही गोष्ट त्याच्या परिवारासाठी, महाराष्ट्रासाठी आणि पूर्ण कुस्ती विश्वासाठी अपमानाची. रंगेहात पकडल्यानं चौकशीचा संबंध न येता पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय आणि त्यानेही तो कबूल केलाय. एका खेळाडूचं असं वर्तन कुणालाच पटणार नाही. बाकी या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.